आज वार्ड क्रमांक 36 आंबेडकर नगर भवानी मंदिर येथे ताटे यांच्या घरासमोरील चेंबर गेल्या कित्येक दिवसापासून हे चेंबर चोकअप आहे. ही समस्या तिथल्या रहिवासी यांनी अजय दादा व विजय थाटे यांना सांगितले व दादांनी आज मशीन मागवून संपूर्ण चेंबर साफ करून गाळ काढून देण्यात आला व रहिवाशांनी अजय दादा यांचे आभार मानले.
MRN Construction Interior Decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, POP, brick wall, water purifying, PCC, RCC works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776, Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.